क्षोभामुळे जो जनक्षोभ होता की 50 वर्ष पासून वाईन शॉप्स जे लायसन दिलेले गेलेले नव्हते, सध्या महसूल वाढ करण्याच्या उद्देशानं त्याची बंदी उठवली जाणार असून 328 वाईन शॉपला परवानगी देण्यात येणार आहे. बारामतीमध्ये मद्याचा निर्मितीचा मोठा कारखाना अजित पवार यांच्या संबंधिताचा आहे. त्यातूनच त्यांच्याच अध्यक्षतेखाली एक समिती नेमणी म्हणजे व्यावसायिक हित संबंध जपण्यासाठी हे निर्णय घेतला असावा का?
असं आहे ना की ही पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी. वेगवेगळ्या ज्या पॉलिसी ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे. अजून वेगवेगळ्या लोकांचे, शेतकऱ्यांचे, यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहे. आता शासन हा पैसा जो आहे तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील, तरच ते पैसे येतील. आणि ते पैसे आले तरच मागचे जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शिवभोजन असेल किंवा मग सारथी, बार्टी, महाज्योती या सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील, शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील, हे सगळे जे आहेत कधी येतील? खर्च तर हा होतो आहे, पण इन्कम तर वाढलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल, अर्थात अजित दादा त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देणे ते पैसे, त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे. पण तिथे सर्व पक्ष म्हणजे इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळणार आहे त्याच्यात.
साहेब, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र त्यांनी मेळावा घेतला, यामुळे शिंदेच्या शिवसेनेत चलबिचल झाली. शिंदेंनी आत्ताच 2 दिवसापूर्वी दिल्ली वारी केली. काय सांगाल, हे किती पोटी केली असेल?
असं आहे, कोणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ही निवडणूक आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये कळेल ना खरोखरच कोण पुढे जात आहे, कोण मागे राहत आहे.
साहेब, जयंत पाटील साहेबांनी आता राजीनामा दिला, ते पक्षात खुश आहे असं मला वाटत नाही. गिरीश महाजनांनी वक्तव्य केलं आहे. पक्ष सोडण्यासंदर्भात जयंत पाटलांची आणि त्यांची काही चर्चा झाली नाही, मात्र काय बदल होतो एक कालांतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या आहेत की जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत.
असं आहे ना, आता भाजपसुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष 2 वर्षानंतर जे आहे हे अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे, अगदी नड्डा साहेबांना सुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतो एक ठराविक एक वेळ झाला. तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना, वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात. आता जयंत पाटील सुद्धा म्हणतात की मला तर 7 वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया, म्हणून त्यांनी जी आहे ती जागा खाली केली असेल.
साहेब, ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना पैसे दिले गेले त्याचप्रमाणे लाडक्या भावांसाठी योजना सुरू केली होती, मात्र त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाही, त्यांचे अनुदानसुद्धा त्यांना मिळाले नाही.
मिळेल ना. असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढे मागे पुढे करतो, सगळ्यांना पैसे मिळणार. आणि लाडक्या बहिणींचे पैसेसुद्धा लाडक्या भावांच्या घरातही एका अर्थाने गेलेत की नाही, तर ते आमच्या बहिणी सगळे पैसे घेऊन बाहेर उडून तर नाही टाकत, त्या बिचाऱ्या घरामध्येच वापरणार ना, असं काय करताय?
साहेब, तुम्ही आता असं म्हणताय की या योजनांचा खर्च मागं पुढे झाला, मग कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचा तिजोरीवर भार पडलाय.
100% ते लपवायचं काय? 44 1-2 हजार कोटी रुपये की 500 कोटी रुपये बाजूला झाले आणि एकाच वेळेला झाले तर ठीक आहे. दरवर्षी सर 44-45 हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी, तर इतर खर्चांवर जे आहे ताण येणारच आहे. तुमच्या घरामध्ये सुद्धा जर तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का 30,000 का 40,000 रुपये आणि एकदम 20,000चा काय दुसरा एक फटका बसला, काय आजारपणाचा आहे, लग्नाचा आहे, शिक्षणाचा आहे, काय असेल, तर आपण इतर खर्चाच्या बाबतीमध्ये मागे पुढे करतोच ना.
साहेब, सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभा खासदारकी मिळाली.
हां,
उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेची खासदारकी मिळाली आहे.
चांगली गोष्ट आहे ना, अभिनंदन त्यांचं मनापासून. त्यासाठी जे त्यांनी आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीचं पणाला लावलेलं आहे. कसाबसारखी केस असेल किंवा दुसरी कुठली केस असेल ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आहे. आणि ज्या ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात खुणाचे, याचे त्याचे अत्याचार, तेव्हा पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजे. एवढा विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे जनतेमध्ये.
साहेब, आपण आता असं बोललो की पब्लिकमधून डिमांड येते, संतोष देशमुख प्रकरणाचा निकाल जो काही खटला आहे ते त्याच्यामध्ये आहे, तर ह्याच्यावरती परिणाम होईल?
कोण संतोष देशमुख?
जे बीडमध्ये जे हत्या घडली होती बीड,
बीड हत्याकांड, सरपंच हत्याकांड.
हां हां हां, बीडचे. काय झालं त्याचं?
तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती, त्याचा काही परिणाम होईल का जर कधी ते खासदार झाले?
अरे अनेक लोक जे आहेत खासदार होतात, पण त्यांच्या वकील चालूच असतात ना, त्यांचे उद्योगधंदे चालूच असतात. अनेक सिने स्टार तिकडे गेलेले आहेत, सिनेमामध्ये काम करतच असतात. राम जेठमलानीसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात, बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते. त्यांच्या वकिलाला कुठलाही बांध नाही.
साहेब, आपणही ज्यावेळेस निवडणुकांच्या आधी राज्यसभेवर जाण्यास इच्छुक होता किंवा आपल्याला बोलण्यात आलं होतं, मात्र आपल्यासारख्या सिनियर नेत्याला हे दिलं नाही गेलं.
आता शिळ्याकडेला ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुमचं?
हां, तर तुमची इच्छा आहे मी बघतो. लोक जर म्हणाले जर येवल्याचे किंवा जावा तर मग जाऊ, जरा विचारून पाहतो सगळ्यांना.
साहेब, शेवटचा प्रश्न. दोन्ही ठाकरेंच्या युतीबाबत सामनाच्या रोखठोकमध्ये एक लेख देण्यात आला आहे. दोन ठाकरेंची युती होणे गरजेचे, सामनाच्या रोखठोकमधील हे भाष्य आहे. सामनाच्या रोखठोक मधून सत्ताधारी युती घडू नये म्हणून प्रयत्न करतील असा टोला लगावण्यात आलेला आहे.
ठीक आहे, हा जर तरचा प्रश्न आहे पुढे.
Thank you sir.
धन्यवाद. चलो घ्या तुम्ही.